नमस्कार नमस्कार, स्वागत आहे विठ्ठल भाऊ तुमचं आपल्या लाईव्हवरती. शुभरात्री तुम्हाला, शुभरात्री. आणि गणपती बाप्पाचं आगमन लवकरच होणार आहे आता. नमस्कार नमस्कार, धन्यवाद. आता मी बसमध्ये आहे, बसमध्ये. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. धन्यवाद धन्यवाद. आपण बसलोय बसमध्ये.
अरे भैया, आगे चलो. बस ही पहिली आहे.
सिद्धेश भाऊ नमस्कार. आतुरता आहे आम्हाला बाप्पाच्या आगमनाची. तुमचं धन्यवाद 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 धन्यवाद. बघा, जो आपण आज थंबनेल ठेवला आहे, ते आपण ब्लॉग बनवलेला आहे, बाप्पाचा ब्लॉग आहे बघा. शॉर्ट व्हिडिओ पण आपला आहे. लाईक डन राकेश दादा, धन्यवाद धन्यवाद. सिद्धेश भाऊ, काय तुमचे व्हिडिओ जास्त नसतात, तुम्ही दररोज एकच व्हिडिओ टाकतात. व्हिडिओ टाकत जावा, व्हिडिओ टाकत जावा तर तुमचे सबस्क्रायबर वाढेल. सिद्धेश भाऊ, व्हिडिओ टाकत जावा दररोज. लाईक डन राकेश दादा, धन्यवाद धन्यवाद. चुका झाला चालेल, मॅसेज डिलीट नका करू, चुका झाला तरी चालेल, आपण चुका सुधारून आपण वाचतो. पण सिद्धेश भाऊ, तुम्ही दररोज व्हिडिओ टाकत जावा तर तुमचे सबस्क्रायबर वाढेल. कारण आपले लोक व्हिडिओ बघून सबस्क्रायबर करतात, असं बोलून आपले सबस्क्रायबर कोण करत नाही. आपले त्यांना व्हिडिओ आवडले ना तर ते आपल्याला सबस्क्रायबर करत असतात, असं आहे. म्हणून तुम्ही दररोज व्हिडिओ टाकत जावा, दोन दोन तीन तीन, दोन दोन तीन तीन व्हिडिओ टाकत जावा. माझी कमेंट पिन करा. धन्यवाद धन्यवाद, सर्वांचा मनापासून धन्यवाद.
हो, आता आपला चहा आता 7 वाजता झाला आहे. चाय नाश्ता, आपल्याला चाय नाश्ता लागतोच लागतो. आता आपण चाललो आहे घरी. आपण मध्ये आहे बघा, आपण चाललो आता घरी आहे. आता आमच्या काटर रोड. मी आता लाईव्ह अशीच घेत असतो, घरी जाताना बसमधनं लाईव्ह घेत असतो आणि कधी इथं उतरून लाईव्ह घेतो. मी इथं उतरतो काटर रोडला आणि लाईव्ह घेत असतो. पण आपण पण आता टायमिंग आपला फिक्स नाही ठेवला लाईव्हचा, आपण लाईव्ह कधी पण घेतो संध्याकाळी कामावरून सुटल्यानंतर. हे बघा, आमचं काटर रोड आहे. मी असं चालता चालता पण लाईव्ह घेत असतो. पण आज थोडा खूप उशीर झाला म्हणून उतरत नाही आहे, पण अंधार खूप दिसणार आता म्हणून. नमस्कार माझी दीपाताई, नमस्कार. काय की काय की धन्यवाद ताई, आज परत बसमध्ये आहे.
चलो चलो, आगे चलते रहो, आगे चलते रहो भैया, आगे चलते.
नमस्कार काय की दादा, धन्यवाद. काय की ताई नमस्कार. हे बघा स्कॅटिंग करते पोरं. काटर रोड आहे आमचं, काटर रोड. आणि पाऊस आहे का काय की? नाही ताई, आज पाऊस नाही, आज जरा पाऊस नाही, आज जरा पाऊस नाही. रथाला बघा, रथाला आज जरा पाऊस नाही ताई. वातावरण एकदम शांत वातावरण आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का? राकेश दादा, माझे सब वाढत नाही आहे, मला वाढवून द्या सब. अहो सब असे कोणी पण सबस्क्रायबर करत नाही सिद्धेश भाऊ, त्याच्यासाठी आपल्याला व्हिडिओ बनवायला लागतात. व्हिडिओ व्हिडिओ आमचे पण सब असेच नाही वाढले हो. आपले लोक सब जास्त करत नाही कोण, आपले फक्त मोजके लोक करतात. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ वाढवा, व्हिडिओ बघा. तुम्हाला माहिती देणार वेगळे सगळे वेगळे तुम्हाला माहिती देतात तुम्हाला, पण मेन तुमचे व्हिडिओ आहे. तुम्ही व्हिडिओ टाकत जावा, एक व्हिडिओने काहीच होत नाही. तुम्ही 3-4 तरी व्हिडिओ टाका. बघा तुम्हाला एका व्हिडिओला एक सबस्क्रायबर भेटला तर तुम्हाला चार सबस्क्रायबर भेटेल, असं आहे. असं बोलून कोण सबस्क्रायबर करत नाही. सिद्धेश भाऊ, तुम्हाला माझा राग येईल, पण तुम्ही व्हिडिओ वाढवा, व्हिडिओ लक्षात ठेवा. व्हिडिओ वाढवले तर तुमचे सबस्क्रायबर ऑटोमॅटिक वाढणार आहे. हो का, कोकणात गेलात होता काय की दादा? नाही ताई नाही, आता ह्या वर्षी कोकणाचं नाव नका घेऊ. काय फक्त प्रोग्राम असेल तरच, नाहीतर नाही. डायरेक्ट पुढच्या वर्षी 15 दिवस कोकणात. आता कोकणात जाणार आहे मी, नोव्हेंबरमध्ये जाणार आहे. नोव्हेंबरमध्ये सुट्टी मला 5 दिवस एन्जॉय. रत्नागिरी जाणार आहे, रत्नागिरीला जाणार आहे ताई, 5 दिवस मजा करायला मित्रांबरोबर. ताई माझं जेवण आता आता तर माझा नाश्ता होणार आहे घरी गेल्यावर. माझं जेवण आता आम्ही लवकर जेवतो, आता 10, 10:30ला आम्ही जेवत असतो आता. पण आपला टायमिंग तोच आहे जेवायला. ताई तुमचं जेवण झालं का नक्की सांगा. काय की ताई, काय की ताई, तुम्ही पण व्हिडिओ वाढवत जावा हो. तुमचा पण एकच व्हिडिओ असतो कधीतरी, व्हिडिओ वाढवत जावा. शेतीचे व्हिडिओ तुमचे असतात बघा, शेतीचे व्हिडिओ टाकत जावा, टाकत जावा, सबस्क्रायबर वाढत जाईल. ताई तुमचं जेवण झालं का नक्की सांगा. आमचे दीपा ताई, काय की ताई, काय की. हे बघा रानपोलांचं गार्डन आहे. काय की ताई धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद.
ताई, आता तर रविवारी पण मी कामावर आहे. आता मी रविवारी पण कामावर आहे, कारण परवापासून मी तर 10 दिवस खूप बिझी आहे. 18 तारखेपासून तर 30 तारखेपर्यंत मी खूप बिझी आहे, कारण माझ्या मॅडमची बहीण येणार आहे, तेव्हा मी रविवारी पण कामावर आहे. काय ताई, आपण ड्रायव्हर आहे ना, आणि जसं मला वेळ भेटतो तसं मी प्रत्येक लाईव्हवर जात असतो आणि मला वेळ नसला तर मी लाईव्हवर जात नाही, असं असतं. दीपाताई म्हणजे माझी काय की, हे बघा कार्टून, बघा कार्टून, हे बघा नाचतोय बघा. नेहाताई नमस्कार, नमस्कार नेहाताई. दुपारी तुमची लाईव्ह पण चालू, विनोद भाऊजी पण लाईव्ह चालू. विनोद भाऊने 4-5 कमेंट केलं तर तुमची लाईव्ह बंद झाली. ओके दादा, बाय. धन्यवाद, धन्यवाद काय की ताई, धन्यवाद, धन्यवाद. दादा कुठे आहे तुम्ही? मी चाललोय घरी आता, काटोर रोड, काटोर रोड बसमध्ये. आता आपलं कसं आहे, आपण लाईव्ह कधी पण घेतो. आता संध्याकाळी 7:30 नंतर सुटल्यानंतर, जसं मी सुटतो ना तसं आपण लाईव्ह घेत असतो. आता 7:30, 8, 7:45, 8:15. आता आपला टायमिंग काय फिक्स नाही आहे लाईव्हचा. मी लाईव्ह कधी पण घेतो. काल पण मी 7:30ला लाईव्ह घेतली नेहाताई, काल मी 7:30ला लाईव्ह घेतली. अरे या, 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 या. नमस्कार राजेश भाऊ, नमस्कार, नमस्कार. यूट्यूब वाले बाबा की जय, यूट्यूब वाले बाबा की जय, यूट्यूब वाले बाबा की जय. आता मी उतरत आहे बसमधनं. साई धन्यवाद राजेश भाऊ. आर के भाऊ नाचतात आहे बघा, धन्यवाद, धन्यवाद. नाही ताई हो, 4 नंबर लाईट, धन्यवाद सशान भाऊ, धन्यवाद, धन्यवाद. 4 नंबर लाईट, धन्यवाद सशाने साहेब. जय भीम, जय शिवराय म्हणता आर के भाऊ. भक्तीताई नमस्कार म्हणता आर के भाऊ. आर के भाऊ धन्यवाद सपोर्ट कमेंट. भक्ती दीदी नमस्ते म्हणता राजेश भाऊ, धन्यवाद सशान साहेब. विनोद भाऊ आले, विनोद भाऊ म्हणता राकेश दादा नमस्कार, सपोर्ट कमेंट, धन्यवाद, धन्यवाद. युनियन परत घ्या पाठीमागेंना. हा, युनियन परत घ्या पाठीमागेंना म्हणजे आमचा आहे ना बाबा, आमचा आहे. यूट्यूब वाले बाबा की जय. धन्यवाद आर के भाऊ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद विनोद भाऊ. आर के भाऊ नमस्कार. आर के दादा नमस्कार म्हणतात भक्तीताई. आर के भाऊ सपोर्ट कमेंट. नेहाताई नमस्कार म्हणतात विनोद भाऊ. विनोद दादा नमस्कार. आर के भाऊ म्हणतात, विनोद दादा नमस्कार म्हणतात भक्तीताई. आर के भाऊ सपोर्ट कमेंट, सपोर्ट कमेंट. सशांत साहेब जय भीम. आर के भाऊ सपोर्ट कमेंट. यूट्यूब बाबा की जय हो. खाणे पिणे की सोय हो. नको नको, त्यांना खाण्याची सोय नका करू. आपलं 5 दिवसाचं एक दिवसात संपून जाईल.
चलो भैया जी.
आपलं 5 दिवसाचं एकदा संपून जाईल. यूट्यूब वाले बाबा को खाने पीने को मत बुलाओ. हाँ.
बैठ जाओ, जगह होगा.
सर ना, रुको तो, स्टॉप तो आने दो पहिला.
राजेश दादा नमस्कार म्हणतात स्नेहित आहे. धन्यवाद. सपोर्ट कमेंट, सपोर्ट सपोर्ट कमेंट, धन्यवाद. आर के भाऊ धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. विनोद साहेब की जय. विनोद साहेब की जय. जय भीम, जय शिवराय म्हणतात राजेश भाऊ धन्यवाद. सचिन भाऊ भाऊ धन्यवाद, धन्यवाद. सपोर्ट कमेंट धन्यवाद. आर के भाऊ सपोर्ट कमेंट धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.